नमस्कार. सध्या बायका आपली स्किन छान राहण्यासाठी, नंतर अधिक तरुण दिसण्यासाठी खूप काय काय प्रयत्न करताना दिसतात. मग विशेष करून एकदा तिशी पस्तीशी ओलांडली की मग एखाद्या इन्फ्लुएन्सरला फॉलो करायचं आणि प्रयोग करत राहायचे. तर याने अनेक दुष्परिणाम सहन करायला लागतात. म्हणजे अगदी आत्ताचं रिसेंट उदाहरण तुम्ही बघितलं तर ती ऍक्ट्रेस अगदी वयाच्या बेचाळीसाव्या वर्षी सडन डेथ झाली आणि त्या दिवशीच तिने antiaging इंजेक्शन घेतलं होतं. तर अजून इन्व्हेस्टिगेशन चालू आहे, म्हणजे नक्की कशामुळे झालं ते अजून कळलं नाही. पण आता हे अगदी टोकाचं उदाहरण झालं, पण तरी सुद्धा स्किन डॅमेज होणं, नंतर शरीरावर वाईट त्याचे दुष्परिणाम बघायला मिळणं, तर या गोष्टी होत असतात. तर यापेक्षा तुम्ही ayurveda आणि yog याचा उपयोग करून जर तुमची स्किन केअर केली, म्हणजे स्किन केअर रुटीन जर सांभाळलं, तर त्याने तुमची स्किन अतिशय छान होते. आजच्या व्हिडिओमध्ये मी अगदी दोनच उपाय सांगणार आहेत, एक आयुर्वेदाचा बेस आणि एक योगाचा. ते दोन उपाय तुम्ही अगदी रेग्युलरली करा आणि मग मला कमेंट करून सांगा की तुम्हाला त्याने किती फरक पडला. मी डॉक्टर दीप्ती कंधारे, manasa wellness सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर आपल्या आजच्या व्हिडिओसाठी पहिला उपाय आहे तो मी जसं म्हटलं तसं आयुर्वेदामध्ये सांगितलेला आहे. आता सध्या पावसाळा चालू आहे. पावसाळ्यामध्ये आम्ही वैद्य लोक नेहमी सांगतो की तुम्ही घरामध्ये एरंडेल तेल कुठे ठेवलेलं असेल ते आता बाहेर काढा. तर एरंडेल तेल हे पोटासाठी जितकं चांगलं आहे, म्हणजे कॉन्स्टिपेशनसाठी, नंतर वातासाठी जितकं चांगलं आहे, तितकं तुम्हाला माहीत नसेल पण याचा स्किनसाठी पण खूप जास्ती फायदा होतो. म्हणजे त्वचा स्निग्ध राहणे, नंतर कोलाजन वाढायला त्याची मदत होते. ज्यांची ड्राय अशी स्किन आहे, म्हणजे वात ज्यांच्यामध्ये जास्त आहे, तर त्यांना पण एरंडेलाचा खूप जास्ती फायदा होतो. तर साधा उपाय आहे, आधी तर खोबरेल तेल घ्यायचं. खोबरेल तेल समजा तुम्ही एक चमचाभर घेतलं तर त्यात एरंडेल तेल अगदी दोन तीन थेंब एवढं सुद्धा पुरतं. हे सगळं मिक्स करायचं आणि मग त्यांनी त्वचेला छान मसाज करायचा, म्हणजे चेहऱ्याला. आता आपण चेहऱ्याच्या स्किन बद्दल जास्त हे करतो, तर याने काय होतं, एकतर एरंडेल तेल नुसतं लावायला त्याचा वास येतो, स्टिकी असतं. खोबरेल तेलात जर ते मिसळलं ना तर त्यांनी मसाज पण छान करता येतो. हा उपाय कधी कराल तर मी असं सांगेन की जनरली संध्याकाळी हा केला तर जास्ती चांगलं. म्हणजे आता जे मुली बाहेर पडतात किंवा नोकरी करतात त्यांनी दिवसभर तर सनस्क्रीन लावायचं. सनस्क्रीनमुळे पण कसं सुरकुत्या कमी व्हायला म्हणजे कमी यायला मदत होते. तर दिवसभर सनस्क्रीन असतंच, मग आल्यावर चेहरा छान स्वच्छ धुवायचा आणि धुतल्यानंतर मग या तेलाने मसाज करायचा. आणि सुरुवातीला कसं करा, पहिल्यांदा जेव्हा कराल तेव्हा अगदी छोट्याशा भागावर करून बघायचं, म्हणजे पॅच टेस्ट असं आपण म्हणतो. अगदी तेल जरी असली ना तरी प्रत्येकाची स्किन इतकी सेन्सिटिव्ह असू शकते, कोणाची कोणाला काय सूट होतं कोणाला नाही होत. तर थोड्याशा भागावर लावून बघायचं आणि मग नंतर एकदा सूट होतंय असं वाटलं की चेहऱ्याला आणि मसाज करायचा, नंतर हाताला, तळ हाताला. म्हणजे आजकाल हाताची स्किन पण खूप ड्राय होते कारण आपण खूप वेळा हँडवॉश करतो, मग तो साबण लागतो, त्याने त्वचा अगदी कोरडी होते. तर हाताला पण यांनी छान मसाज करा. हा अतिशय साधा सोपा उपाय आहे. एक महिनाभर तुम्ही हा उपाय करा आणि त्यानंतर तुमच्या स्किनमध्ये म्हणजे ग्लो छान येईल.
रिंकल्स कमी होतील. तर हे करून झाल्यावर मला कमेंट करून मात्र नक्की कळवा. दुसरा जो उपाय आहे तर दुसऱ्या उपायासाठी योग सांगेन मी तुम्हाला. तर तुम्ही जर असं ऑब्झर्व केलं असेल की सुरकुत्या आपल्याला चेहऱ्याच्या कुठल्या भागावर दिसतात, तर जनरली आपले फेशियल एक्सप्रेशन जसे असतात, म्हणजे आपले हावभाव जसे असतात, तर ती तसे आपल्याला रिंकल्स यायला लागतात. म्हणजे कोण असं जास्ती करेल तर इथे जास्ती येतील किंवा डोळ्यांच्या बाजूला. तर जिथली स्किन जास्ती फोल्ड होते तिथे इव्हेंच्युअली रिंकल्स यायला लागतात. तर जे कफ प्रकृतीचे लोक आहेत ना, म्हणजे जे ज्यांचा चेहरा असा शांत असतो, ज्यांचे हावभाव अगदी शांत असतात, खूप चिडचिड करत नाहीत, बॅलन्स असतात, तर ते लोक लवकर म्हातारे पण होत नाहीत, कारण त्यांची स्किन अशी सतत फोल्ड होत नाही. <laughs> तर हे ऐकायला असं वाटेल की ह्याचा आणि काय रिंकलचा संबंध, पण असं होतं, म्हणजे एखादी स्किन फोल्ड होऊन तिथे जास्ती रिंकल्स येतात. तर तुम्ही करू काय शकता, एक अगदी साधी गोष्ट म्हणजे रोज सकाळी किंवा संध्याकाळी जेव्हा जमेल तेव्हा मेडिटेशन करायचं. नंतर देवासमोर शांत बसलात एक पंधरा वीस मिनिटं, तरी पण तुमचं मन हळूहळू स्थिर झालं की हळूहळू चेहऱ्यावरचे भाव पण तसे बदलत जातात. आता अर्थात मेडिटेशन हे रिंकलसाठी ट्रीटमेंट हे खूपच ऑड वाटेल, कारण मेडिटेशनचे इतके फायदे आहेत. म्हणजे तुम्हाला जर मी सुरकुत्या येऊ नये म्हणून हे करायला सांगत असेल तर ते असं होईल की एखादा मोठा खजिना उघडला ज्यात भरपूर रत्न आणि सोनं वगैरे आणि त्यातनं एखादी साधी स्टीलची वाटी आणल्यासारखं. पण ठीक आहे, म्हणजे तुम्ही अगदी केमिकल्स वापरण्यापेक्षा मी म्हणेन की त्यासाठी का होईना आपण मेडिटेशन करायला लागलात, शांत बसायला लागलात, तर हळूहळू तुमची त्वचा त्याचे सुरकुत्या येणं हे कमी होईल आणि जास्ती यंग दिसायला मदत होईल. याच विषयावर म्हणजे सुरकुत्या येण्यासाठी काय उपाय करता येतात, तर यावर मी अजून एक व्हिडिओ बनवलाय, म्हणजे आयुर्वेदिक काय उपाय करता येतील किंवा आहारामध्ये काय ठेवता येईल, तर तो जो व्हिडिओ आहे तो नक्की बघा. मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देईनच. आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.